नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड CBSE यांच्या अंतर्गत रिक्त पदांची अधिसूचना जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE हे भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या आधिपत्याखालील प्रमुख राष्ट्रीय सार्वजनिक परीक्षा मंडळापैकी एक आहे. त्यांच्या संलग्न शाळांसाठी माध्यमिक आणि वरिष्ठ माध्यमिक स्तरावर सार्वजनिक परीक्षा आयोजित करणे आणि नियंत्रक प्राधिकरणाद्वारे नियुक्त केलेल्या इतर उपक्रमांचे आयोजन करणे हे त्यांचे उद्देश आहे. मंडळाच्या खालील पदे भरण्यासाठी इच्छुक आणि पात्र भारतीय नागरिक उमेदवारांकडून अखिल भारतीय स्पर्धा परीक्षेद्वारे थेट भरतीच्या आधारावर ऑनलाईन अर्ज आमंत्रित करण्याचा मानस आहे. इच्छुक उमेदवार मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज सादर करण्याचे इतर कोणतेही साधन पद्धती स्वीकारली जाणार नाही. निवडलेल्या उमेदवारांना CBSEच्या कोणत्याही कार्यालयात नियुक्त केले जाऊ शकते. जाहिरात केलेल्या रिक्त पदांची संख्या अस्थायी आहे, ती वाढू किंवा कमी होऊ शकते. तर यामध्ये पाहू शकता, पदाचा कोड आहे 1024 आणि 1124. गट आहे गट बी आणि गट सीसाठी. पदाचं नाव आहे अधीक्षक, वेतन स्तर 6, SCसाठी 21 जागा, STसाठी 10, OBCसाठी 18, त्याच्यानंतर EWSसाठी 14, UR ओपनसाठी आहेत 59, अशा एकूण 142 जागा यासाठी आहेत. PWBD आहे अपंगांसाठीच्या 6 राखीव जागा आहेत. यानंतर 1124 दुसरं पद कनिष्ठ सहाय्यक, वेतन स्तर आहे 2, एकूण SCसाठी 9 जागा, STसाठी 9, OBCसाठी 34, EWSसाठी 13, UR ओपनसाठी 5, अशा एकूण 70 जागा आहेत. अशा पाहू शकता 142 आणि 170 अशा जवळजवळ 220 जागांची, 222 जागांसाठीची ही टोटल भरती प्रक्रिया आहे. या भरती प्रक्रियेमध्ये कनिष्ठ सहाय्यकसाठी 2, PWBDसाठी राखीव जागा आहेत आणि ESMसाठी पाहू शकता 7 जागा आहेत. अर्जाची ऑनलाईन नोंदणी 2 जानेवारी 2025 पासून सुरू होत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जानेवारी 2025 असणार आहे. पात्रता, वय, शिथिलता, त्याचबरोबर परीक्षा शुल्क, वेतन श्रेणी, परीक्षा शहर, महत्त्वाच्या सूचना, परीक्षा योजना, अभ्यासक्रम, निवड प्रक्रियेची पद्धत इत्यादी संबंधी तपशीलवार माहितीसाठी उमेदवार जे महामंडळाचं अधिकृत वेबसाईट आहे, संकेतस्थळ हे चेक करू शकतात. तर पाहू शकता, हे संकेतस्थळ जे मेन आहे या संकेतस्थळावर याबद्दलची माहिती जी अधिकृत लिंक आहे अर्ज करण्यासाठीची ही जारी केली जाईल आणि त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने या भरतीसाठी 222 जागांसाठीच्या या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. अर्जाची नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. 2 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. पदाची नावं पाहू शकता, अधीक्षक वेतन, वेतन श्रेणी स्तर आहे 6, त्याचबरोबर कनिष्ठ सहाय्यक वेतनश्रेणी स्तर 2साठीचे अशा 222 जागांसाठीच्या भरतीसाठी CBSE बोर्डसाठीच्या या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. अधिकृत लिंक जी आहे अधिकृत संकेतस्थळावर CBSEच्या लवकरच जाहीर केली जाईल. याद्वारे पाहू शकता अर्ज प्रक्रिया जी आहे सुरू झाल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने जो अर्ज आहे तो अर्ज केला जाऊ शकतो. जे वॅकेन्सी नोटिफिकेशन आहे याबद्दलची डिटेलमध्ये जी अपडेट आहे अधिकृत संकेतस्थळावर लवकरच जाहीर केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच पाहू शकता इथे जी लिंक आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठीची ती लवकरच जाहीर केली जाईल. यानुसार जे पद आहे या पदांसाठीची आणि या संदर्भातली अपडेट दिली जाईल. यामध्ये पाहू शकता डिटेलमध्ये जी जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे CBSE अंतर्गत, यामध्ये शैक्षणिक पात्रतासुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये चेक केली जाऊ शकते हे उमेदवाराची शैक्षणिक पात्रता आहे, वयाची पात्रता या संदर्भातली माहितीसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. वयाची पात्रता पाहू शकता 18 यामध्ये देण्यात आलेली आहे. 18 वर्ष कमीत कमी वय असणे आवश्यक आहे 31 जानेवारी 2025पर्यंत. यानंतर पाहू शकता वयाची जास्तीत जास्त सूटसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. यानुसार वयाची पात्रता आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. अधिकृत जी जाहिरात आहे विस्तारित जाहिरात यामध्ये आलेली आहे. पाहू शकता जी पदे आहेत यामध्ये PWBD साठीची डिटेल्ससुद्धा दर्शवण्यात आलेली आहेत. यामध्ये पाहू शकता जी अधिकृत जाहिरात आहे यामध्ये जो सिलेबस आहे करंट अफेअर्ससाठीचा, सुप्रिटेंडंटसाठीचा, स्कीम ऑफ एक्झामिनेशन याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. एक्झामिनेशन फी आहे. शैक्षणिक पात्रता पाहू शकता सुप्रिटेंडंट पहिलं जे पद आहे अधीक्षक या पदासाठीची शैक्षणिक पात्रता आहे bachelor's degree from recognised university or equivalent, working knowledge of computer, computer application such as Windows, MS Office, handling of large database, internet आवश्यक आहे. वयाची पात्रता जास्तीत जास्त 30 वर्षापर्यंत असू शकते. मेथड ऑफ रिक्रुटमेंट पाहू शकता टायर 1मध्ये MCQ based परीक्षा असेल, टायर 2मध्ये डिस्क्रिप्टिव्ह रिटन मेन एक्झामिनेशन असेल. आणि यामध्ये पाहू शकता टायपिंग बेस्ड जी आहे टायपिंग स्पीड जो आहे 30-35 वर्ड पर मिनिट या पदासाठी आवश्यक आहे. इंग्लिशसाठी 30 शब्द प्रति मिनिट आणि हिंदी कम्प्युटरसाठी 35 आणि 30 वर्ड पर मिनिट आवश्यक आहे. एसेन्शियलसुद्धा देण्यात आलेलं आहे. दुसरं पद ज्युनियर असिस्टंट या पदासाठी पाहू शकता एसेन्शियल आहे 12वी equivalent qualification from recognised board university, typing स्पीडमध्ये 35 word per minute in English आणि 30 word per minute in Hindi as computer आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे जी ॲप्लिकेशन फी आहे पाहू शकता यामध्ये 800 रुपये ॲप्लिकेशन फी आहे. ही फी आहे जी ओपन, OBC आणि EWSसाठी असणार आहे. यानंतर SC, ST, PWBDसाठी या भरती प्रक्रियेसाठी कोणत्याही पद्धतीची फी आवश्यक नाही आहे, म्हणजे फी नसणार आहे. तर अशा पद्धतीने अर्ज प्रक्रिया जी आहे 2 जानेवारी 2025पासून अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर सुरू होत आहे. परीक्षेचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्नसुद्धा अधिकृत जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डिटेलमध्ये चेक करू शकता. अशा पद्धतीने जी केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड आहे, Central Board of Secondary Education CBSE यांच्या अंतर्गत 222 जागांसाठीच्या पदांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी अर्ज सुरू होत आहेत. या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.